नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना असं वाटतं की आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्या दोघांना पण चांगला आनंद मिळाला पाहिजे, पण या आनंदावर केव्हा केव्हा शीघ्रपतनासारखे जे आजार असतात ते विरजण टाकतात आणि शीघ्रपतनाच्या आजाराविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन आणि काउन्सिलिंग करण्याचा या व्हिडिओद्वारा म्हणा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Shigrapatan हे आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन समस्या घेऊन आमच्याकडं पेशंट येत असतात आणि खूप कॉमन समस्या आहे. खूप म्हणजे त्याला त्याचा बाऊ जास्त लोकं करतात, कारण त्यांना कल्पना नसते. कारण की काही मित्र त्यांना असे सांगतात की माझं 15 ते 20 मिनटं चालतं, मी अर्धा तास करतो आणि त्यांच्यामुळं कुठेतरी त्यांच्या माइंडमध्ये मिसकन्सेप्शन तयार होऊन जातात आणि त्यांना वाटतं की आपलं ते 1-2 मिनटातच होतं, म्हणजे आपण आपल्या पार्टनरला संतुष्ट करत नाही आहे. तर मित्रांनो, शीघ्रपतनाच्या म्हणजे कारणावर किंवा बाकी इतर ट्रीटमेंटवर जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की नॉर्मल जो टायमिंग असतो तो 3 to 7 minute असतो आणि 3 to 7 minute हा म्हणजे कॅल्क्युलेटेड नॉर्मल टाईम आहे, that is to be a penetrative sex, म्हणजे इन्सर्शन केल्यानंतर. पण जर तुम्ही फोर प्लेपासून जर सुरुवात करसाल, फोर प्लेपासून तर आपला आफ्टर प्लेपर्यंत हा नियर अबाउट 24 मिनिट्सचा ॲव्हरेज टायमिंग असं म्हणजे संशोधनातून आढळून आलेला आहे. तर मित्रांनो, जर तुमचा टायमिंग जर कमी असेल तर काहीच घाबरण्याचं कारण नाही. त्यासाठी आज तुम्हाला मी काही ट्रिक सांगणार आहे आणि काही घरगुती उपचार सांगणार आहे आणि त्याच्यावर काही मेडिसिन्स आहेत का ते पण त्याच्याबद्दल मी तुम्हाला सर्वात म्हणजे सर्व विषयाबद्दल कल्पना देणार आहे. तर मित्रांनो, कसं असतं की तुमचे मित्र जर तुम्हाला सांगतात की 10 ते 20 मिनटं माझा इंटरकोर्स चालतो, हे काही लोकं तुमचे जे मित्र असतात थोडंसं म्हणजे त्यांची मर्दानगी दाखवण्यासाठी तुम्हाला असे खोटी म्हणजे तुम्हाला सल्ला देत असतात. कारण की बघा, जसं की तुम्हाला आता मी सांगतो की प्रत्येक बॉडीमध्ये डिफरन्स असतो, तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सगळ्यामध्ये काही काही फरक असतोच. कोणाचं वजन वाढलेलं असतं, कोणाचं कमी असतं, कोणाला डेफिशियन्सी असते, कोणाला काही अजून इथं काही आजार असतात, किंवा कोणाचं वय जास्त झालेलं असतं, असं म्हणजे आपण कम्पेअर करू शकत नाही. तर मित्रांनो, कसं आहे की तुम्हाला आता मी सांगितलं की एक 10 मित्र तुमचे जमा केले, सगळ्यांना सांगितलं की तुम्ही पुशअप मारा.
जर कोणी 5 पुशअप काढेल थकून जाईल, कोणी 10 काढेल थकून जाईल, कोणी 20 काढेल किंवा कोणी 100 पण काढू शकतो. पण जो 100 पुशअप काढतो त्याला ती रोजची सवय असते, त्याच्यामुळे तो 100 पुशअप काढू शकतो, कारण की तो डेली त्याची प्रॅक्टिस करीत असतो. त्याचप्रमाणे शीघ्रपतनाचं आहे. तुम्ही जर डेली प्रॉपरली प्रॅक्टिस केली तर मला वाटतं की शीघ्रपतनाची समस्या तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला म्हणजे त्याचं ट्रीटमेंट करू शकता. की ज्याप्रमाणे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की शीघ्रपतना जर तुम्हाला होत असेल तर कोणत्याही औषधीचा बेनिफिट जितकं तुम्हाला मिळालं पाहिजे तितकं भेटत नाही, कारण की त्यासाठी खूपच लिमिटेड मेडिसिन्स आहेत. तर मित्रांनो, तर सिम्पल तुम्हाला घरच्या घरी मी काय सांगेल की तुम्ही रोजचे 10 पुशअपपासून सुरुवात करा. डेली तुम्ही 10 पुशअप करा. 1, 2 ते 3, 4 दिवसांनी एक एक पुशअपला वाढवा आणि असं तुम्ही 50-100 पुशअपपर्यंत जा. जेव्हा तुम्ही 50 ते 100 पुशअप काढू शकाल तेव्हा तुम्हाला स्ट्रॉंग फील होईल, तेव्हा तुमची स्ट्रेंथ वाढलेली असणार, तुमची प्युबिक मसल जे आहे असतात ते पण स्ट्रॉंग झालेले असणार आणि त्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला शीघ्रपतनावर घरच्या घरी मात होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला नेहमी सांगत असतो की किगल्स एक्झरसाइज नक्की रेग्युलर बेसिसवर करा. जर किगल्स एक्झरसाइज जर केलं तर तुमच्या इजॅक्युलेशन कंट्रोल जे असतात ते आपल्या ताब्यात राहतात आणि त्याच्यावर आपल्याला सवय लागून जाते आणि त्याच्यामुळं आपल्याला वीर्यपतन लवकर होत नाही. तर किगल्स एक्झरसाइज मी तुम्हाला सिम्पली वे सांगतो, मी जास्त डिफिकल्टी सांगत नाही. माझा सिम्प्लिफाईड एकदम म्हणजे एक्झरसाइज, किगल एक्झरसाइज मी सांगेल की गुद्द्वाराचे जे मसल असतात ते आत ओढायचे आणि सोडायचं, आत ओढायचे आणि सोडायचं. हे सिम्पल किगल्स एक्झरसाइज केलं तरी तुम्हाला शीघ्रपतनावर घरच्या घरी मात करता येऊ शकतं. तिसरी गोष्ट आहे की जे काही तुम्ही एक्झरसाइज करता त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा जो मसल असतो थाई मसल असतो. त्या थाई मसलला एक्झरसाइज करण्यासाठी तुम्ही जर स्क्वॅट मारले तर स्क्वॅट मारल्यानंतर पण तुम्हाला चांगलं किगल एक्झरसाइज पण भेटतं आणि तुमचे थाई मसल पण स्ट्रॉंग होतात आणि तुमचे प्युबिक मसल पण स्ट्रॉंग होतात आणि त्याच्यामुळे तुमच्या इजॅक्युलेशनवर तुम्हाला ताबा मिळू शकतो. हे झाले तुमचे सोपे घरगुती उपचार. आणि त्याच्यानंतर चौथं म्हणजे आपलं ड्युरिंग the intercourse जे असतं तर तुम्हाला नेहमी सांगत असतो मी की जिथं हे क्लायट्रिस ग्रंथी जी असते हे लेडीजचं पेनिस असतं समजून चाला. ज्याप्रमाणे आपल्याला ग्लान्स पेनिसला सेन्सिटिव्हिटी खूप जास्त असते त्याचप्रमाणे स्त्रियांना पण या क्लायट्रिस ग्रंथीच्या टोकाला जर तुम्ही रब केलं किंवा टॅपिंग केलं तर त्यांना पहिले स्टिम्युलेट करा. पहिले तुम्ही केव्हाही जेव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता तर ट्राय करा की आपल्या पार्टनरचं इजॅक्युलेशन पहिले झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपलं झालं पाहिजे. तर जेव्हा केव्हा तुम्ही क्लायट्रिस ग्रंथीला रब करता किंवा त्याला टॅपिंग करता, जेव्हा तिचे इजॅक्युलेशन होऊन जाईल आणि तेव्हा ती जेव्हा डिमांड करेल की आता इन्सर्ट करा, तेव्हाच तुम्ही इन्सर्ट जर केलं तर दोघांनाही तुम्हाला एका लेवलवर दोघांनाही सारखाच ऑर्गॅझम मिळेल, आनंद मिळेल, तृप्ती मिळेल आणि त्याच्यातून सुख पण मिळेल. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या सिंपल गोष्टी असतात, जसं मी स्क्वीज आणि स्टार्ट अँड स्क्वीज टेक्निक पण सांगितलेली आहे, स्टार्ट अँड स्टॉप टेक्निक सांगितलेली आहे, रिव्हर्स काउंट डाऊन टेक्निक सांगितलेली आहे. या टेक्निकचा वापर करून जर तुम्ही कोणत्याही दवाखान्यामध्ये जाण्याच्या अगोदर किंवा शिलाजीत आणि अश्वगंधासारखी औषध घेण्याच्या अगोदर हे जर घरच्या घरी थोडक्यात जर उपचार केले तर नक्कीच त्याचा तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. पण बरेच माझ्याकडे जे पेशंट येतात, मी एक बघितलं की त्यांचं प्युबिक जो मास असतो, प्युबिक जे मसल असतात किंवा जे प्युबिक हेअर्स असतात ते पण रिमूव्ह करत नाहीत आणि तिथं त्यांच्या खाली खूप जास्त चरबी जमा करून टाकतात आणि त्याच्यामुळं त्यांचं इंद्रिय जे असतं ते पण बरीड असतं आणि त्याच्यामुळं त्यांना इंटरकोर्स करताना त्रास होतो आणि त्याच्यामुळं पण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला ॲप्स एक्झरसाईज करणं पण महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, हे सिम्पल 4-5 मी तुम्हाला टेक्निक सांगितलेले आहेत. हे जर तुम्ही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी जर तुम्ही वापरत असाल तर नक्कीच तुम्हाला घरच्या घरी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी नक्कीच बेनिफिट होईल. फक्त औषधीवर आणि आमच्यासारख्या डॉक्टरावर अवलंबून न राहता घरच्या घरी तुम्ही ट्रीटमेंट चांगलं चांगलं करू शकता. धन्यवाद मित्रांनो.